क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिही इतिहास नवा. कर्माच्या या किरणांनी तू रच ब्रह्मांड नवा.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू, वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावाही तू.
मी माननीय शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि माननीय युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे तसेच आमचे वरुणजी सरदेसाई यांच्या मार्गदर्शनाखाली मला आज प्रभाग क्रमांक 5 मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे उमेदवारी अर्ज भरण्याची संधी मिळाली आणि त्याबद्दल मी त्यांचे फार फार आभारी आहे. कारण की एक युवा नेतृत्व या च्या हिशोबाने त्यांनी मला आज या प्रभागात काम करण्यासाठी एक संधी दिली आहे. त्याबद्दल मी त्या माझ्या पक्षाच्या सर्व मान्यवरांचे मी आभार मानते. महाविकास आघाडी नक्कीच सर्व पक्ष एकत्र येऊन काम करतील, तेवढ्याच जोमाने करतील. कारण की जसं महायुती झालेली नाहीये तसं पण महाविकास आघाडी कायम टिकून आहे, तर त्याचा नक्कीच आम्हाला फायदा होईल याची मला ती मात्र शंका नाहीये. आमच्या जसं मी एक आहे युवती सेनेमधून MBA marketing केलेलं आहे, ॲडव्होकेट प्रियंका माने आहेत, दिलीप म्हात्रे काकांसारखे सिनियर आमच्या बरोबर या युथला एक गायडन्स करण्यासाठी आहेत आणि चेतन दादा स्वतः एक इंजिनियर आहेत. आम्ही चौघं या पॅनलमध्ये आहोत, जे अशा प्रकारे एज्युकेटेड लोक पॅनलमध्ये असल्यामुळे नक्कीच आम्हाला म्हणता येईल की हा प्रभाव असणार इतर युवा पिढीला सुद्धा अट्रॅक्ट करेल. लक्षात येतं की युवकांना सुद्धा ते एक प्रकारचं अट्रॅक्शन राहतं की बाबा आज पॉलिटिक्समध्ये फक्त घराणेशाही नाही तर असे युथ जे सर्वसामान्य घरातून आज उभे राहत आहेत, उमेदवारी अर्ज भरतायत आणि एका एज्युकेटेड बॅकग्राऊंड मधून आहेत, तर ती खरंच मला असं वाटतं ही गोष्ट सर्वांना लक्षात येईल आणि त्यामुळे युथ सुद्धा अट्रॅक्ट होईल.